नमस्कार. आज एक वेगळाच विषय घेऊन तुमच्या समोर मी आलोय. वेगळाच यासाठी की एका अभिनेत्री संबंधी मी बोलणार आहे. होय, Prajakta Mali. Prajakta Mali एक अभिनेत्री, एक चित्रपटाची अभिनेत्री, टीव्ही सिरियलची अभिनेत्री, नाटकातली अभिनेत्री आणि या प्राजक्ताच्या बाबत जे जे विषय आत्तापर्यंत चर्चेला आले त्या सगळ्या विषयांच्यामुळं प्राजक्ता आत्तापर्यंत केवळ अशी गॉसिपिंग चालत असते म्हणून दुर्लक्ष करत होते. पण शेवटी प्राजक्ताचा बांध फुटला आणि तीच बोलती झाली. तिनं जे काही विधान केलेत ते फार महत्वाचे आहेत. मला प्राजक्ताविषयी होत असलेल्या चर्चांच्या पेक्षा प्राजक्ताने आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जे काही बोललंय ते फार महत्वाचं वाटतं, ते आधी ऐका.
या दोन व्यक्ती एक दोन वाक्य बोलून गेल्या, पण प्रसार माध्यमं तेवढीच दोन वाक्य घेऊन त्याचे हजार व्हिडिओ बनवतात. इतके वाईट मथळे देतात, हेडलाईन्स देतात. समोरच्या माणसाच्या आयुष्यात तुमच्या या मथळ्यांमुळे एक वादळ येऊ शकतं, त्यांच्या करिअरवर परिणाम होऊ शकतो, त्यांची प्रतिमा डागाळली जाऊ शकते, त्यांचं करिअर बर्बाद होऊ शकतं, ते डिप्रेस होऊ शकतात, ते आत्महत्या करू शकतात. तुम्हाला काळजी वाटत नाही या गोष्टीची? आपण आपला टीआरपी वाढवण्यासाठी, आपण आपला एक सेट टार्गेट अचीव्ह करण्यासाठी कुठल्या थराला जाऊन बातमी करतो, त्याचं किती वेगवेगळ्या पद्धतीनं. आता फॉर अन एक्झाम्पल, कालच मी ही बातमी वाचली आणि ती इतकी हर्टफुल होती. बीडमधील हत्या प्रकरणात आता प्राजक्ता माळींचंही नाव जोडलं जातंय. काय संबंध काय दोन गोष्टींचा? आपण काय हेडलाईन्स करतो त्याचा समोरच्या माणसावर. ही माझी आई रात्रभर झोपली नाही, दीड महिना, मला वाटत नाही तिला शांत झोप लागली असेल. एक कमेंट नाही जी यांनी वाचली नाही. हा माझा भाऊ, यांनी सोशल मीडिया बंद करून टाकला, सगळे अकाउंट्स डिलीट केले. आज हा प्रसंग फक्त माझ्याशी निगडीत राहिलेला नाहीये, हा माझ्या कुटुंबावर त्याचा परिणाम होतोय. ही पुरुषाच्या किंवा राजकारण्याच्या कुबड्यांशिवाय एखादी महिला स्वकर्तृत्वावर यशस्वी होऊ शकत नाही का? कष्टांनी आणि मेहनतीनं एखादा माणूस मोठा होतो याच्यावर तुमचा विश्वास का नाही बसत? ही अशी टिप्पणी करून तुम्ही माझी नाही, आम्हा महिलांची नाही, स्वतःची मानसिकता दाखवताय असं मला वाटतं आणि ही अतिशय खेदजनक बाब आहे.
ऐकलं? एखाद्याच्या आयुष्याचा खेळ होईल इतकं बोलावं, इतकं बोलावं. फिल्मी गॉसिप आणि फिल्मी अफेअरच्या चर्चा याबाबत मला काही फारसं बोलायचं नाहीये.
प्राजक्ता एक गुणी अभिनेत्री आहे, एक गुणी अभिनेत्री, ज्या Prajakta Maliच्या बाबत आपण कुठल्या कुठल्या अफवा पसरवल्या. कोणीतरी एक महिला उठते आणि एक दोन तीन चार नावं घेत राहते आणि त्या नावाच्या मध्ये प्राजक्ता आणि ती रश्मिका नावाची आणखी एक अभिनेत्री, तिचंही नाव येतं आणि तिचं सरळ सरळ संबंध राजकारण्यांशी जोडले जातात, इतके की त्या रानबाजार मधल्या वाटाव्यात इतकं तुम्ही त्यांचं काय बोलावं मला कळत नाही, काय बोलावं कळत नाही. अ बोलणारा मूर्ख आहे, बोलणारा नक्कीच मूर्ख आहे, पण जे मूर्खांनी बोललंय ते सगळं दाखवायची शपथ आमच्या माध्यमांनी घेतली आहे का? सगळं दाखवायचं. कोणीतरी आपल्या तोंडातून खालच्या भागातून जे ओकतात ते ओकायचं आणि मीडियाने ते दाखवायचं. संजय राऊत सारखं चालू केलंय की काय? त्यांनी आपलं उठ सूट शिव्या द्याव्यात, घाण घाण बोलावं आणि ते सगळं मीडियाने बिनबोभाट दाखवून द्यावं. तसं तसं प्राजक्ताच्या विषयात वाटेल ती विधानं करावीत आणि ती मीडियाने दाखवावीत. अरे खातरजमा तरी करा रे गिधाडांनो, खातरजमा तरी करा. एखाद्या महिलेच्या आबरूची लक्तर तोडताना या गिधाडांना लाज वाटत नसावी का? आणि प्राजक्ताविषयीचा रोग रोष का? का रोष? तर प्राजक्ता त्या संघाच्या कार्यक्रमात सहभागी झाली. का रोष? तर प्राजक्तांनी काढलेला चित्रपट उत्तम पद्धतीनं चालतो. एक पोरगी पुढे चालली की तिला वाटेल त्या स्वरूपात बोलावं आणि या गिधाडांनी तिच्या आबरूची लक्तर तोडावीत. या गिधाडांना काय करावं, काय करावं या गिधाडांना? अहो तिचे दोन फोटो पाहिलेत तुम्ही. एका पुरुषासोबत ती अशी घट्ट बिलगून उभी आहे आणि दुसऱ्या एक पुरुष एका पर्यटनाच्या ठिकाणी काहीतरी व्यायामासारखं करतोय आणि तिच्या पायाजवळ बसून करतेय. झालं, सुरू झालं लक्तर तोडायला. कोण माणूस हा, कोण माणूस हा? नीट बघा रे नालायकानो, दोन्ही फोटो नीट बघा, मी झूम करून दाखवतो. ते Prajakta Maliचे वडील आहेत, ते Prajakta Maliचे वडील आहेत. आपल्या बापासोबत दिसणारी पोरगी सुद्धा ज्या माणसांच्या डोळ्यात सलते ना, त्यांना गिधाडाच्या शिवाय दुसरी कुठली उपाधी मला द्यावी वाटत नाही, दुसरी कुठलीच उपाधी द्यावी वाटत नाही. माफ कर प्राजक्ता, माफ कर, माफ कर, माफ कर. यासाठी म्हणतोय की हे जग निर्लज्जांचं आहे. विषय मिळाला की हड कुत्र्याला हडकं मिळावी आणि कुत्र्यानं ती दिवसेंदिवस सगळं बसावी, तसं हलकट नालायक नद्रष्टांचं हे युग आलंय. प्राजक्ता, हलकट नालायक लोकांचं हे युग आलंय.
राजकारणासाठी वाटेल त्याचा बळी देणाऱ्यांचं हे युग आलंय प्राजक्ता. माफ कर, माफ करा मला, कारण आम्ही हे सगळं आपल्याच पोरीबाळीची इज्जत सांभाळावी या मनोवृत्तीचे सुद्धा राहिले नाही आहेत. तुझं आडनाव शोधलं जातं आणि आडनावावरून टीका केली जाते, यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती? सुरेश धस साहेब, आपल्याविषयी माझ्या मनामध्ये प्रचंड आस्था आहे, प्रेम आहे. माफी मागणार नाही. तुमचं धनंजय मुंडेशी असलेलं वैर कायम ठेवा, लढा. त्या लढ्यात कदाचित आम्हीही तुमच्या सोबत येऊ, पण धनंजय मुंडे सोबत वैर आहे म्हणून एका चांगल्या पोरीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत तिला बदनाम करणं आपल्याला शोभलं नाही. एकोणीसशे नव्याण्णव पासूनचे आपण आमदार आहात. पराभूत झाला तरीही पुन्हा आमदारकी मिळाली आहे. पंचवीस वर्ष विधिमंडळाच्या सभागृहात वावरणारा आमदार सुरेश धस यांना सुद्धा प्राजक्ताची बदनामी करावी वाटली, यापेक्षा दुसरी कुठली गोष्ट आहे? अरे पुढे चित्रपटात काम करणाऱ्या पोरी राजकारण्यांच्या कार्यक्रमात येणार नाहीत रे, येणार नाहीत. ही राजकारणी मंडळी डोळ्यांनी बलात्कार करतात, यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कुठली असावी? प्राजक्ता माफ कर, माफ. या नालायकाच्या जगात हा फुललेला प्राजक्त त्याच्या गंधासहित आम्ही सहन सुद्धा करू शकत नाहीत. इतके नालायक आम्ही आहोत. आणि आमचा मीडिया तर टपलेल्या गिधाडांच्या सारखा स्त्रियांच्या अब्रूची लक्तरं घेत असतो. माझी विनंती आहे प्राजक्ता, ज्या ज्या माध्यमांनी याच्या बातम्या केल्यात ना त्याच्या त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे आणि ती केलीच पाहिजे. त्यासाठी आम्ही तुमच्या सोबत असू. नमस्कार.